Ashok Saraf अ, यांना अनेक लोक किंवा महाराष्ट्र Ashok mama म्हणून ओळखतो. अनेक लोकांना भाऊ, दादा, तात्या, ताई अशी अनेक विशेषणं असतात, तर ती प्रत्येक माणसाच्या पुढे लागत असतात आणि ते नंतर तुमच्या नावाचा अविभाज्य भाग होऊन जातात. तर Ashok mama हे हे नाव कसं जन्माला आलं आणि Ashok mama मुंबईत महाराष्ट्रातनं कुठून आले आणि कसे स्थिरावले?
आम्ही पहिल्यापासून, म्हणजे मी मुंबईचाच, म्हणजे आमचं जरी माझं मूळ गाव जरी बेळगाव असलं तरी माझा जन्म आणि सगळं शिक्षण वगैरे सगळं मुंबईतच झालं, त्यामुळे मी मुंबईचाच. काय आहे, मामा कसं म्हणतात, काय होतं, माझ्या आमच्याकडे जे आर्टिस्ट होते सगळे किंवा वर्कर्स होते, म्हणजे लाईटमन किंवा पाणी देणारे, जेवण देणारे, सेटिंग करणारे हे होते. या लोकांना ना मला काय म्हणावायचा पण प्रॉब्लेम पडला होता. ते ते मला अशोक म्हणू शकत नाहीत किंवा अशोक साहेब म्हणणं त्यांना लांबचं वाटायचं. अशा परिस्थितीत ते होते. इतक्यात काय झालं, आमचा एक कॅमेरा म्हणत होता, कॅमेरामन आपल्या लहान मुलीला घेऊन आला होता सेटवर. तर त्यांनी ते म्हटलं, त्या तो माझी ओळख करून देत होता. लहान होती मुलगी, तिला काही कळत नव्हतं. रे हे बघितलंस, हे बघ, हे कोण, हे Ashok mama, हे तुझे Ashok mama असं म्हणायचं तो. आणि शेवटी हळूहळू तोच म्हणायला लागला Ashok mama. त्याबरोबर बाकीचे जे वर्कर्स होते त्यांना जो प्रश्न होता तो आपो आपोआपच सुटला, प्रत्येक जणच म्हणायला लागला.
अच्छा.
तो अशा रीतीने मी मामा झालो. आणि त्याच्यात म्हणजे दोन आणि दोन तीन त्याच्यात माझ्या सिनेमाला तरी मी मामाचा रोल केला होता, ती आणि त्यात पडलं. त्यामुळे काय लोकांना प्रॉब्लेम होता ते म्हणत सुरुवात झाली. आणि मी त्यांना म्हणत नाही काही म्हणू नका, म्हणा तुम्ही, उगाच वाटेल ते म्हणण्यापेक्षा मामा म्हटलेलं बरं ना.
अच्छा. <laughs>
आणि मी त्यांना कायमचं सांगतो, तुम्ही मला मामा म्हणता तर एक लक्षात ठेवा, तुम्ही मला स्ट्रेट तुमच्या घरात नेऊन बसवतात, तुमच्या आईचा भाऊ बनवताय तुम्ही मला.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे काय मला जास्ती आवडतंय म्हटलं मा मी मामा म्हटलं मी कधी कोणाला रोखलेलं नाहीये, तुम्ही म्हणा मामा म्हणा म्हणा चालेल.
बरोबर.
आणि आता त्याच्यात माझी नवीन सिरियल आली Ashok mama,
हो.
झालं म्हणजे ज्यांना माहीत नव्हतं त्यांना पण आता झालं माहीत झालं. आता
आता सगळं सगळीच लोक त्या निमित्तानं माहिती. हा प्रश्न एवढ्यासाठी विचारला की Ashok Saraf यांच्यासारख्या चतुरस्त्र अभिनेत्याची मुलाखत घेण्याची संधी जेव्हा मिळते तेव्हा मी एक पब्लिक ओपिनियन मागितलं की आपल्या संपर्कातल्या लोकांना काय काय प्रश्न असले पाहिजेत. अनेकांनी म्हटलं की आम्हाला अशोक मामांना Ashok mama म्हणतात हे माहिती आहे, पण त्याचा जन्म कुठून झाला हे आम्हाला ऐकायला आवडेल. मग याच्या पुढे मी आता मामाच म्हणतोय.
हरकत नाही, म्हणून ते बरं झालं, तुम्ही स्वतःची सोय करून घेतली ते बरं झालं.